Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी राज्यात होत नसल्याची खंत विधानसभेत बोलताना प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी बोलून दाखवली. तसेच लोकप्रतिनिधी मूल्यमापन दर पाच वर्षांनी जनता करते आणि आमदार खासदार काम करत नसेल तर जनता त्यांना घरी बसवते, असं मूल्यमापन सरकारी कर्मचाऱ्यांचं का केलं जात नाही? सरकारी कर्मचारी हे त्यांची कामे वेळेत करत नसल्याचा घणाघात त्यांनी दैनिक संध्याचे प्रतिनिधी रोहित दळवी यांच्याशी बोलताना केला. पाहूयात.
चे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू माझ्या समोर आहेत. भाऊ आज खूप अ, कडाडले विधानसभेत आणि सेवा हमी कायदा जो आहे, सेवा हमी कायदा जो त्यांची तीन वर्ष जी एक फाईल होती ती अडकलेली, अ, तीन वर्ष आमदारांची फाईल अडकते, हा किती मोठा गंभीर विषय आहे.
याला माहीत नाही.
भाऊ, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला वाटतं वीस लाख कर्मचाऱ्यासाठी आम्ही साडेतीन लाख कोटी म्हणजे तीन लाख कोटीच्या जवळपास खर्च करतो. एकूण बजेटच्या पंच्याहत्तर टक्के खर्च होते. शेतकरी सात ते आठ कोटी आहे, त्याच्यासाठी फक्त दहा टक्के खर्च होतो. किती काही योजनेचा पाऊस जरी पडला तरी एकंदरीत जर आपण जर लक्ष घेतलं तर जास्त संख्येनं असणाऱ्या शेतकऱ्याच्या वा वाट्याला काय येतं, कमी संख्या असणाऱ्या आमच्या कर्मचारी अधिकाऱ्याच्या वाट्याला काय येतं, ही तपासण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का कायदे आले, मी तेच म्हटलंय, कायदा दोन हजार पाचचा अधिनियम आहे आणि दोन हजार पाचचा अधिनियम असं म्हणते का सात दिवसाच्या पर्यंत त्या फाईल तिथं आली नाही पाहिजे. जर कारण नसताना फाईल ठेवली तर शिस्तभंग झाला पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. या राज्यात एकावरही कारवाई झाली नाही. महिना महिना दोन दोन महिने फाईल अडकून राहतं. सात दिवस सोडा हो, सात दिवसात तर फाईल ते पाहतही नाही अधिकारी आमचा कर्मचारी. आणि कोणत्या फाईल धावतं मंत्रालयात ते तुम्हाला माहीत आहे. जिथं गांधीजीचं वजन असन त्या फाईल भावतं, नाही तर भगतसिंगाचं वजन, मधातला वाला तर मेलाच ना तिथे.
मग शंभूराज देसाईंनी जे उत्तर दिलं ते तुम्हाला समाधानकारक नाहीये.
नाही, म-, मला असं वाटतं का त्या खात्याच्या मंत्र्यांना हा आढावा घेणं गरजेचं असतं. विभागीय स्तरावर, राज्य स्तरावर, अ, तालुक्या स्तरावर काय स्थिती आहे, किमान नको आता व्यक्तिगत काही प-, तक्रारी असेल आणि दुसरीकडे सार्वजनिक काही बाबी जर अशा थांबत असेल तर मला एवढा मोठं मूल्यांकन का होत नाही, मूल्यांकनानुसार पगार का देत नाही? जर आमच्या शेतीमालाला ग्रेडेशन लावून प-, भाव देता तर अधिकारी कर्मचाऱ्याचं मूल्यांकन का होत नाही? आमदाराला उभं राहायचं असेल तर सांगावं लागतं मतदाराला, आम्ही एवढं काम केलं, तेवढं काम केलं, प्रचार करावं लागतं, आमचं आम्ही काय, अ, काम केलं हे सांगावं लागतं. अधिकाऱ्याला सांगायची गरजच नाही. काम कर नको करू, पैसे पगार पक्केच आहे. पाऊस येऊ दे का दुष्काळ पाहू दे, पगारात थोडं कमी होतं.
हे होते बच्चू कडू आणि त्यांनी सांगितलेले की आमदारांना जसं काम दाखवावं लागतं तसं सरकारी अधिकाऱ्याचं कुठलंही मूल्यमापन केलं जात नाही. Sandhya Liveसाठी मी रोहित दळवीसह नयन डुमरे, विधान भवन, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.